हा योग जुळवण्याचा प्रयत्न मी बरेच वर्ष करतोय आणि त्याच्यासाठी इतक्या म्हणजे चंदूला तर इतकी त्यांनी नाटकं वाचली हे ते पण हे मला मला मनापासून आवडलं नाटक आणि मला मला खरंच असं मनापासून वाटतं की नटाकडे बघण्याचा जो प्रेक्षकांचा दृष्टिकोन असतो तो असा ढोबळ असतो आणि म्हणजे आपण नुसतंच यात ज्यांची दर्शनं होतात त्या दर्शनांबद्दल आपल्या मनामध्ये वेगवेगळे समज गैरसमज असतात तर ती नट म्हणून ही नटाची भूमिका आहे आणि ती मला खूप आवडली आणि म्हणून हे नाटक करायचं ठरवलं विषयाबद्दल अर्थात क्षितीत सांगेलच पण सा। इतक्या वर्षांनी नाटक करायचा हा जो उशीर झाला किंवा वेळ झाला तो केवळ आणि केवळ आणखीन चांगलं मिळू दे आणखीन चांगलं मिळू दे, दे असं असं थोडंसं झालं खरं आणि मला ह्याचं खूप वाईट वाटतं बे असं असताना सुद्धा मी काही नाटकापासून लांब गेलो होतो असं नाही मी आजही सगळी नाटकं बघतो अनेक नाटकांच्या सुरुवातीचा अनाऊन्समेंट करतो पण तो माझ्या हौसेचा भाग आहे आणि आपण अगदी म्हणजे प्रायोगिक म्हणावं तर आम्ही मौनरागचे प्रयोग करतोच पण व्यावसायिक एक नाटक एकतर ते जे वेळेचं गणित आहे ते जमवणं हे माझ्यासाठी खूप कठीण होतं तर मी आत्ता हा वेळ काढला आहे कारण मला ते नाटक आवडलं आणि आपल्याकडे असं अनेक वेळेला होतं की जर आवडलेलं असेल तर त्याचा वेळ निघतोच तर, तर आणि जर आवडलेलं नसेल तर मग अनेक <laughs> तर पण हे खरं आहे आणि मे माझं शेवटचं नाटक होतं तुझ्या माझ्यात ते दोन हजार चार साली आलो होतं मी आणि निवेदिता सराफ होतो आनंद निंगळे होता मीरा वेलंड होती तर त्या नाटकानंतर खरं खरं खूप मोठी गॅप आणि या, याच्या आधी चंदूबरोबर मी वाडा चिरेबंदी त्रिनाट्यधारा म्हणजे पहिली केली होती ती त्याच्यानंतर आणखीन असं त्याच्या सिनेमातही मी काम केलं आहे त्याच्याबरोबर टेलिव्हिजनमध्येही काम केलं आहे तर पुन्हा एकदा काम करायची संधी होती आणि आणि टीम चांगली झाली असं खरंच खूप आव्हाने होतं की सहा पात्र आहेत आमच्या नाटकामध्ये आणि सहाच्या सहा म्हणजे जा जाहिरातीत फक्त सचिन खेडकर सशक्त भूमिकेत असं येते पण बाकीचे काही अशक्त आहे तशातला पात्र <laughs> तेही तितकेच सशक्त आहेत आणि आपल्याकडे मला मला असं नेहमी वाटतं की जे नटाला एक मी स्वयंभू आहे माझं माज़ माझंच मला कळतं असं एक अशी एक बाधा हो होत असते पण आपल्याकडे कसं होतं की आपल्याकडे आमच्या नाटकामध्ये ही जी सहा पात्रं आहेत ती प्रत्येक वेळेला कशातून जातात किंवा त्यांच्यामुळे तो नट कशातून जातो हे सगळं इतकं इतकं छान जमून येतं म्हणजे आपल्याकडे नटाची रूपं असतात ना, ना म्हणजे तो शूटिंग करायला जाताना तो घरात असताना तो समाजात वावरताना असा प्रत्येकाचा आणि त्याचा त्याचा म्हणून एक चेहरा असतो हे अतिशय अधिकारपणेनं मी सांगू शकतो कारण मी पस्तीस वर्ष हेच करतो तर त्याच्यामध्ये नेहमी असं असतं की नट घरी येतो किंवा त्याचे पाय जमिनीवर येतात आणि आमच्या नाटकांमध्ये जी बायको आणि मुलगी आहे ती सतत ह्याची बाय जमिनीवर कसे येते हेच पाहतात आणि त्यामुळे VPL YouTube चैनल लाइक करा सब्सक्राइब करा और बेल आइकॉन वर क्लिक करायला विसरू नका